नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, दत्त जयंतीनिमित्त आपल्याला जर गुरुचरित्र पारायण करायचं असेल आणि जर आपल्याकडे पारायण करायला वेळ नसेल तर आपण गुरुचरित्र ग्रंथातील हा एक अध्याय आवर्जून वाचा, कारण तुम्हाला गुरुचरित्र वाचताना इतकेच पुण्य प्राप्त होणार आहे. म्हणजे 4 डिसेंबरलाही दत्त जयंती आहे आणि या दिवसापर्यंत जर का आपण काही सेवा केल्या किंवा काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात, कारण या काळामध्ये दत्ततत्व, स्वामीतत्व हे हजार पटीने कार्यरत असतात आणि त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो. आता कोणी स्वामी चरित्र सारामृत पारायण करत असतं, तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं, तर कोणी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करत असतं. आता भरपूर महिला पुरुष या मंत्राचा जप करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा करत असतात. आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदे हे बघायला मिळत असतात, म्हणजे त्याचे फायदे हे आपल्याला होत असतात. आता या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील आपल्याला सापडत असतो. कुठल्याही प्रकारची व्याधी, आजार नष्ट होतात. याने मनुष्य दुःख जे असतं ते नष्ट होतं. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि घरात आनंद, चैतन्य, प्रसन्नता निर्माण होते. घरातील वास्तुदोष, पितृदोष यावरही उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी उपाय किंवा अनुभव येतात. प्रत्येक समस्यावर जसे की लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतात. तसेच आपल्याला आपल्या जे कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र हा एक रामबाण उपाय आहे असं सांगितलं जातं. गुरुचरित्र पारायण केल्याने प्रत्येकाची इच्छा ही पूर्णच होते. स्वामींची पुण्यतिथी असो वा स्वामींचा प्रगट दिन असो किंवा दत्त जयंती असो, या निमित्ताने गुरुचरित्र पारायण हे केले जाते. त्याचप्रमाणे जवळच्या स्वामीच्या मठात किंवा केंद्रात देखील गुरुचरित्र पारायण सप्ताह केला जातो. आपल्याला आवर्जून हे पारायण करायचं असेल तर आपण गुरुचरित्र पारायणाच्या काळात सहभागी होऊ शकतात. आता ज्यांना घरातील कामामुळे किंवा घरातील एकत्र कुटुंब असल्यामुळे किंवा एकत्र फॅमिली असते, लहान मुलं असल्यामुळे त्या माता बहिणींना जे गुरुचरित्र पारायण करायला इच्छा असूनही जमत नाही किंवा शक्य होत नाही, तर अशाने काय करायचं, तर गुरुचरित्र ग्रंथातील आवर्जून एक अध्याय वाचू शकतात किंवा त्याचं पठण करू शकतात. तर तो कोणता अध्याय, ज्यांना अजिबातच वेळ नाही, ज्यांची देखील दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला होईल तितक्या दिवस होईल तितक्या वेळा तुम्ही या अध्यायाचे पठण हे आवर्जून करा. शक्यतो तुम्ही 11-21 दिवसासाठी सुद्धा तुम्ही हा अध्याय वाचू शकतात. तर हा व्हिडिओ पाहाल तर त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकतात किंवा अगदी तुम्ही तुमच्या आयुष्यात दररोज एक अध्यायाचं पठण करू शकता किंवा हा संपूर्ण मार्गशीर्ष महिना देखील या अध्यायाचे तुम्ही पठण करू शकतात. यामुळे बघा स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो व आपल्याला आपल्या ज्या आयुष्यात काही दुःख, संकटे, अडचणी, अडथळे आहेत ते नक्कीच दूर होण्यास मदत होते. तुम्ही सेवा मोठी करा किंवा छोटी करा, प्रत्येक सेवेचं फळ हे आपल्याला स्वामी समर्थ महाराज हे देतच असतात. आपली जर का काही ना काही इच्छा असेल किंवा मनोकामना असेल तर ते देखील आपले स्वामी पूर्ण करत असतात. तर तुम्ही हा अध्याय मनापासून वाचा. <clears throat> सर्व नियम पाळणे गरजेचे आहे. तर पहा, याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला तर मग, तर बघा, दुःखात असणाऱ्याला आपले स्वामी मार्ग दाखवतात. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांचा हात धरला तर स्वामी महाराज त्याला आयुष्यभर त्याची जबाबदारी हे घेत असतात. म्हणून स्वामी महाराज हे त्यांची जबाबदारी घेत असतात आणि जेव्हा तो दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्या नकळत त्याचा आत्मा हा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग हे एखाद्याला दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचं असतं. आता आपण अगदी ग्रंथाचे या काळामध्ये जर वाटप देखील करू शकतो. आपण स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ किंवा गुरुचरित्र सारामृत ग्रंथ किंवा तुम्ही इतर कोणतेही जे ग्रंथ तुम्ही हे आवर्जून भेट देऊ शकतात. आपण जर हे ग्रंथ आहेत हे अशा वेळी अशा व्यक्तीला द्यायचे आहे की ती व्यक्ती पूर्णपणे वाचेल आणि त्यामुळे त्या व्यक्तीचं दुःख, दारिद्र्य किंवा जो काही त्याला त्रास आहे तो सगळं नकळतपणे त्याच्यातून निघाला पाहिजे. त्यामुळे काय होतं तर त्याचंही दुःख नाहीसं होतं आणि त्याचं दुःख नाहीसं झालेलं त्यामुळे आपल्यालासुद्धा पुण्य मिळत असतं. बघा, आपल्याला जर जरी पारायण करणे शक्य नसेल तरी देखील आपण हे मार्ग निवडू शकता आणि इतरांनाही दाखवू शकतात. आता इतरांना स्वामी सेवेत आणू शकतो, त्याचप्रमाणे इतरांना दुःखमुक्त देखील करू शकतो. तर पहा, तुम्ही आजपासून दत्त जयंतीपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही सेवेला सुरुवात कधीही करू शकता, तसेच दिवसभरामध्ये तुम्हाला कधीही पठण करू शकतात, परंतु दुपारी 12 ते 12:30 या वेळेत मात्र तुम्हाला पठण करायचं नाही. मग तो तुम्ही गुरुचरित्राचा कोणताही अध्याय असो किंवा गुरुचरित्र असो, कारण 12 ते 12:30 ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते, म्हणून त्या वेळेत शक्यतो स्वामीचरित्र नाही सॉरी गुरुचरित्राचा कोणताही अध्याय वाचू नये.
त्यामुळे ही वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये सेवा करू शकता. फक्त सुतक असेल, मासिक पाळी असेल किंवा काही अडचण असेल तर या काळामध्ये आपल्याला ह्या सेवा करता येणार नाहीत. आता बघा, बऱ्याच घरामध्ये असं काही व्यक्ती असतात की मांसाहार करत असतात, ते आपलं काही ऐकत नाहीत. तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का? तर नाही, आपण स्वामी सेवा बंद करायची नाही. तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि परत सेवेला सुरुवात करायची आहे, कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवा ही करत राहायची आहे. आता ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण देखील काही करू शकत नाही. पण दत्त महाराजांच्या सेवेमध्ये, स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये आपल्याला घरामध्ये नॉनव्हेज हे बनवायचं नाही. आता या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे आणि जवळच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये किंवा दत्तगुरूंच्या मंदिरात आपल्याला जायचं आहे आणि तेथे गेल्यावर आपल्याला जी खडीसाखर, नारळ आणि अगरबत्ती आहे ती स्वामींच्या समोर, दत्तगुरूंच्या समोर ठेवायची आहे आणि आपली जी काही मनोकामना आहे किंवा आपल्या मनातील जी इच्छा आहे ती स्वामींसमोर बोलायची आहे. आपली जी इच्छा असेल ती इच्छा तुम्ही स्वामींना सांगा किंवा दत्त महाराजांना सांगा आणि ती त्यांना सांगा की तुम्ही माझ्याकडून ही सेवा पूर्ण होऊ दे अशी तुम्ही त्यांना प्रार्थना करायची आहे. बघा, आपल्याला ही सेवा तुम्हाला जितक्या दिवसांची करायची आहे तितक्या दिवसाची तुम्हीही करू शकता. संकल्प सोडून किंवा संकल्प करून सुद्धा तुम्ही करू शकतात. किंवा पहा, जर आपण स्वामींसाठी सेवा करत असाल तर आपण संकल्प न सोडता देखील सेवा करू शकतो, परंतु इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर मात्र आपल्याला संकल्प हा सोडायचाच आहे. संकल्प हा घरी पहिल्या दिवशी सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर सोडायचा असतो. तुम्हाला तुमच्या अपेक्षापेक्षाही स्वामी महाराज हे जास्तच देण्याचा प्रयत्न करतील. आपण जी काही सेवा करत असतो ती आपल्याला <clears throat> करत असतो ती आपली सेवा कधीही वाया जात नाही. याचं फळ आपल्याला स्वामी कधी ना कधी हे देतच असतात. त्यासाठी योग्य वेळ येणे सुद्धाही गरजेचं असतं. आपल्याला रोज एक वेळा एक श्लोकी गुरुचरित्र आपल्याला पठण करायचं आहे. यामुळे देखील आपल्याला काय होतं तर गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असतं. तर अत्यंत साधा आणि सोपा असा हा श्लोक आहे. हा श्लोक तुम्ही आपल्याला दररोज एक वेळा, 21 वेळा, 11 वेळा, म्हणजे तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जेवढे वेळेस पठण करायचं आहे तेवढ्या वेळेस तुम्ही एकच श्लोकी गुरुचरित्र हे करू शकता. बघा, दत्ताचा अवतार झाला हा कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. आता तीर्थहिंड पातला भिल्लवर्तीयेचे संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे हे श्रमा. अशा प्रकारे आता जो मी वरील श्लोक सांगितला आहे तो श्लोक आपण मोठ्याने श्रद्धेने म्हणायचा आहे. हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे तर देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि परत लावायची गरज नाही. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. नंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला हा श्लोक म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून ठेवला तरी चालेल. तो तुम्हाला अगदी मनापासून श्रवण करायचा आहे. लोक हा बघा, हा श्लोक आपण रोज 108 वेळा देखील म्हणू शकतो किंवा 121, 11 म्हणजे जसे तुम्हाला जमेल त्यानुसार तुम्ही हा श्लोक म्हणू शकता. हा श्लोक म्हटल्यामुळे ज्यांच्याकडे अजिबात वेळ नाही त्यांनी रोज एक वेळा म्हटलं तरी चालणार आहे. आता बघा, यामुळे काय होतं तर आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचं हे संपूर्ण फल मिळत असतं. फक्त मनापासून आणि श्रद्धेने ही जर सेवा आपल्याला करायची आहे, तुम्हाला स्वामी महाराज कधीच काही कमी पडू देणार नाहीत. त्याचप्रमाणे तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथातील 9वा अध्याय हा पठण करायचा आहे. म्हणजे मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला पूर्ण गुरुचरित्र पारायण करणं होत नसेल तर तुम्ही गुरुचरित्रातील 9वा अध्यायाचं पठण करायचं आहे. बघा, गुरुचरित्र ग्रंथातील आपल्याला 9व्या अध्यायाचं पठण करायचं आहे. मग तुम्ही ही सेवा सकाळी करा किंवा दुपारी करा किंवा सायंकाळच्या वेळेस करा. फक्त ही सेवा तुम्हाला 12 ते 12:30 या वेळेत मात्र तुम्हाला ही सेवा करायची नाही. पुण्यफळ बघा, या सेवेच्या पठणामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळत असतं. आपली जी इच्छा आहे, मनोकामना आहे ती देखील पूर्ण होत असते. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करा, एक तांब्या भरून पाणी देखील तुम्ही जवळ ठेवायचं आहे आणि त्यानंतर गुरुचरित्रामधील 9वा अध्याय हा तुम्हाला पठण करायचा आहे. पठण करून झाल्यावरती स्वामी महाराजांना आणि दत्त महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करा किंवा नैवेद्य अर्पण करा. तुमच्या घरामध्ये जे काही बनवलं असेल, भाजी भाकरी असेल, ते तुम्ही ते देखील दाखवू शकतात. बघा, जे काही तांब्यामध्ये तुम्ही पाणी आपल्याजवळ ठेवलं होतं ते आपल्या अध्याय पठण करून झाल्यानंतर आपण आपल्या घरातील सर्व व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे. थोडंसं पाणी आपण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. काय होतं तर यामुळे आपल्या घरात जे काही नकारात्मक दोष आहेत, वास्तुदोष आहे ते दूर होण्यास मदत होते. तसेच हा अध्याय आपल्याला मोठ्याने वाचायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मक शक्ती आहे ती दूर होण्यास मदत होते. घरातील जो काही वास्तुदोष आहे तो सुद्धा दूर होण्यास मदत होते. तसेच हा अध्याय पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती सुद्धा लावून द्या, कारण श्रवण केला तरीही चालणार आहे, पण मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही ही सेवा कंटिन्यू 7 दिवस, 8, 7 दिवस, 11 दिवस, 5 दिवस असं तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता किंवा 28 नोव्हेंबरपासून ते 4 डिसेंबर म्हणजे दत्त महाराजांच्या जयंतीपर्यंत सुद्धा तुम्ही करू शकतात. आता स्वामी महाराजांचा किंवा दत्त महाराजांचा हा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळत असतो. बघा, गुरुचरित्रातील हा अध्याय आहे, मग याला सगळे नियम अटी पाळावे लागतात का? जसं की गुरुचरित्र आपण करत असू ना, तर त्यासाठी आपल्याला नियम अटी हे पाळावेच लागतात, ते पण तंतोतंत.
बघा, ब्रह्मचर्याचं नाही पालन केलं तरी चालतं. म्हणजे जर आपण गुरुचरित्रातील 9वा अध्याय जर वाचणार असेल तर त्याला ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही. फक्त संकल्पयुक्त जर सेवा तुम्ही करत असाल तर मात्र तुम्हाला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. परान्नसुद्धा वर्ज्य करायचा आहे. शक्य झालं तर परान्न घ्यायचंच नाही, कारण परान्नामुळे जेवढे दोष आपल्याला लागतात ना तेवढे दोष कशामुळेही लागत नाहीत. त्यामुळे शक्यतो आपण गुरुचरित्र काळात किंवा जेव्हा गुरुचरित्र हे संकल्पयुक्त करत असतो त्या सेवेमध्ये आपल्याला मांसाहार किंवा परान्न हे वर्ज्य करायचंच असतं. तसेच अशा वेळी आता आपला जर मासिक धर्म आला असेल किंवा सूतक आले असेल तर तेवढे दिवस आपण स्किप करतात, स्किप करून आपण हे पुढे चालू करू शकतात. शक्यतो एक वेळ हे एक शक्यतो आपण जे अध्याय पठण ठेवणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर एकच वेळ ठेवायची आहे अध्याय रोज पठण करण्यासाठी. कोणी कोणी सांग, लेडीज जेंट्स, मुलगा मुलगी, विधवा अगदी कोणीही सेवा करू शकतं. गुरुचरित्राचे सगळे नियम जेव्हा आपण गुरुचरित्रातील हा एकच अध्यायाचं पठण करतो तेव्हा त्याला गुरुचरित्राचे सगळे नियम पाळायचे अजिबात काही गरज नाही. अगदी कोणताही मोठा नियम वगैरे काही नाही, फक्त मांसाहार याला वर्ज्य करायचा आहे. आता हा आहे गुरुचरित्राचा मोठा ग्रंथ, तो खूप पवित्र ग्रंथ आहे. आपण रोज त्याला हलवूही शकत नाहीत किंवा हाताळूही शकत नाही, कारण गुरुचरित्राचं पारायण करताना सुद्धा आपण त्याला रोज गुंडाळून ठेवतो, कारण त्याच्यामुळे गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय हा छोटं पुस्तक आपल्याला मिळत असतं. कोणत्याही तुम्ही धार्मिक ठिकाणी किंवा तुम्ही स्वामी समर्थ केंद्रातसुद्धा जाऊन तुम्हाला हा 9व्या अध्यायाचं पुस्तक हे मिळू शकतं. गुरुचरित्रातील पुस्तक किंवा ग्रंथ हवा आहे तो तिथे तुम्हाला लगेच तुम्हाला दिलं जातं. त्यामुळे हा छोटंसं पुस्तक असतं ते आणा आणि तुम्ही हा रोज अध्याय पठण करू शकतात. कारण तुम्ही जर मोठं गुरुचरित्राचं हात लावलं तर त्याला म्हणजे त्याला विटाळ किंवा शिवाशिव होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की मित्र मैत्रिणीकडून देखील ही स्वामी सेवा घडावी तर त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा किंवा तुमच्या रिलेटिव्हला देखील हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करू शकता. जर का एखाद्याच्या अडचण असेल आणि त्याच्यामुळे जर तुमच्या सांगण्यामुळे तर त्याला त्याच्या अडचणीतून मार्ग निघत असेल किंवा तुमच्या सांगण्यामुळे त्याच्या अडचणीतून मार्ग दाखवण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त नक्की लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.